इकडं एक एम बी ए शिक्षण झालेली आणि पुण्यात जॉब करणारी मुलगी, मुलीचे आई वडील आलेले आहे, ते त्यांच्याबद्दल माहिती देतील. काय शिक्षण काय बेटा तुझं?
अ, माझं एम बी ए एच आर आणि मार्केटिंग झालं आहे.
एच आर पण आणि मार्केटिंग म्हणजे?
हां, ड्युअल एम बी ए झालं आहे माझं.
हां.
त्यानंतर लास्ट सेवन इयर्सपासून मी वर्किंग आहे प्रॉपर याच्यामध्ये, एच आरमध्ये. आणि सध्या मी अ, पुण्यामध्ये I T कंपनीमध्ये जॉबला आहे, एच आर आणि प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून.
हं.
त्यानंतर माझं current package six L P आहे आणि आता अप्रायझल पण आहे, तर रेज पण होईल. आणि प्रॉपर एच आरमध्येच जॉब करते.
हं, हं. एच आरमध्ये जॉब करतो.
आणि जन्म वगैरे पण माझा संभाजीनगरलाच झाला आहे. तर राहण्यासाठी आता मागच्या दीड वर्षापासून मी पुण्यामध्ये आहे.
पुण्यामध्ये आहे. आता तुझी जी अपेक्षा आहे ती कशी आहे, म्हणजे कसा मुलगा पाहिजे तुला? पुण्यात नोकरी करणाराच पाहिजे का कसं?
हां, म्हणजे I T engineer असावा आणि पुण्यात जॉब करणारा असावा.
हं.
राहणारा संभाजीनगर पण चालेल किंवा पुणे पण चालेल.
हां, पुण्यात जॉब करणारा I T engineer असावा. तुमची काय, तुम्हाला एकच कन्या ना?
एकच.
नाही, पुत्र आहे ना.
हां, मुलगा आहे. मुलाचं काय नाही, मग मुलगी एकच आहे ना. जावई लाडके जावई कसे पाहिजे तुम्हाला?
हां, जावई. काही नाही, चांगला स्वभाव पाहिजे, मन मिळाऊ पाहिजे आणि एकमेकांना लाईफ टाईम समजून घेणारा पाहिजे.
हां. समजून घेणारा पाहिजे. तुमची काय अपेक्षा?
नाही, काही नाही.
काहीच नाही तुमच्या, काहीच नाही. माणसाचं काहीच नसतं, फक्त अपेक्षा असतात आईच्या, मुलीच्या. <laughs> आणि आ- तेवढ्या तर साहजिक आहे, समजून घेणारा पाहिजे, निर्व्यसनी पण पाहिजे.
हा, निर्व्यसनी पाहिजे, ते तर प्रत्येकालाच पाहिजे.
हां, प्रत्येकाला पाहिजे. मी त्याच्यामध्ये काल एक व्हिडिओ ब बनवून टाकला होता इंस्टाला का दारू पिणाराचे लग्न आपल्या इथून जमतच नाही.
हा, ते वाचला मी तुमचा.
कारण कारण अशा घटना घडतात दारू पिणाऱ्याचे, मग प्रॉ प्रॉब्लेम येण्यापेक्षा ते घेतच नाही आम्ही. तर चालन ताई, तसं मूळ ते अ, लातूरचे आहे, पण आता बऱ्याच वर्षापासून स्थायिक इथं आहे. त्यांचे नातेसंबंध छत्रपती संभाजीनगरला आहे आणि त्यांना पुण्यात नोकरी करणारा मुलगा पाहिजे. मग पॅकेज किती दहा लाखाच्या पुढं असलं तरी चालेल.
चालेल.
फक्त मुलगा दिसायला सुंदर पाहिजे, कारण मुलगीसुद्धा दिसायला सुंदर आहे आणि तिच्या अनुरूपतेप्रमाणे असेल. अ, छोटा मोठा पुण्यामध्ये जर फ्लॅट असला तर उत्तमच, नसला तरी चालेल. पण अ, उच्च शिक्षित असावा, तिला जॉब करू देणारा असा, बरोबर ना? हां, नाहीतर मग अ, घरी घर सांभाळ म्हणणारा नसावा, थोडं फ्रीडम देणारा असावा, बरोबर ना? हां, कारण मला माहिती आहे मुलींना काय काय लागतं. तो जवळजवळ आता बारा वर्षापासून माझीसुद्धा याच्यामध्ये पी एच डी झालेली आहे, फक्त कागदोपत्री डिग्री नाही मला. पण मुलींना काय काय अपेक्षा असतं? फ्रीडम देणारा असावा, समजून घेणारा असावा, शहरात राहणारा असावा, त्याचा स्वतःचा फ्लॅट असावा, एक गाडी घेणारा असावा, सुट्टीच्या दिवशी फिरायला घेऊन जाणारा असावा, बस एव- इथपर्यंत अपेक्षा असते. तर अशा अपेक्षा पूर्ण करणारा निर्व्यसनी मुलांनी संपर्क करावा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. तुमचा द्यायचा का?
नाही ना? काय हरकत नाही. माझ्याशी संपर्क करा. मी त्यांचा नंबर तुम्हाला फोटो, बायोडाटा शेअर करेल. तुमची एकमेकाची पसंती झाली तर बोलवलं लग्नाला तर येऊ, नाही बोलवलं तर त्याचं काही नाही. पण ज्यांना आवडला हा व्हिडिओ, ज्यांना मुलीची माहिती योग्य वाटली, त्यांनी निश्चित संपर्क करावा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे आणि पुण्यामध्ये म्हाळुंगे येथे आहे. तर म्हाळुंगे या शाखेचा मॅडमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. मनीषा पाटील मॅडम आहे. त्यांच्याशी जरी संपर्क केला तरी चालेल किंवा माझ्याशी संपर्क केला तरी चालेल.